नमस्कार भाऊ.
नमस्कार.
आपण जी गळफांदी कशा पद्धतीने काटते व काटल्या जाते त्याबाबत सविस्तर आपण हा छोटासा एक व्हिडिओ बनवत आहोत. तर सर, तुम्हाला ज्या पद्धतीने मी अगोदर एक डेमो करून दाखवला होता, ती गळफांदी कशी ओळखायची आणि आता मी तुम्हाला तुम्ही स्वतः ही गळफांदी कशी कट केली पाहिजे हे मला तुम्ही प्रात्यक्षिक रूपे तुम्ही स्वतः दाखवा, म्हणजे तुम्ही योग्य दिशेने कट करताय की नाही हे लक्षात येईल. ओके?
हो.
आपण दाखवा आता गळफांदी कशी कट करणार.
हे बघ, ही एक आहे.
हां, यस.
ही दोन आहे.
हां, यस.
हा? ही एक तीन आहे.
यस, हां.
आणि ही एक चार इकडं.
हां.
हे बघ.
ती बाजूनं, राईट.
ही एक चार.
ती चार.
हा.
या चार फांद्या आहे खाली.
चार फांद्या आहे खाली.
तर आता कट कशी करणार ते दाखवा.
आता ही दोन करणार ह्या
पहिली खालच्या लेवलची.
ह्या बाई झाली कट.
हा, यस.
ह्या बाई झाली कट.
हां, यस.
हे बाई तीन.
तीन. आणि ती इकडं दाखवा तिला. हे बघा, यस, चार.
एक चार.
या चार गळफांद्या होत्या त्याला.
हे एवढं चार गळ.
हां, आता नेक्स्ट झाडामध्ये चेक करा आणि सांगा.
समोरच्या.
असली तर काट करा.
हो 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 हिला तीनच आहे हा.
हां, तीनच आहे. राईट राईट, ओळखलं तुम्ही. हे बघा, ही स्टेट दिसली?
हा.
कुठं तिला फळ नाही, काही नाही.
नाही, काहीच नाही.
आणि तिची उभाट जी वाढ आहे ती झाडाच्या एकदम शेंड्याच्या वर चालली.
ती डायरेक्ट शेंड. हे बाई ही एकूण एक.
त्या साईडची तिला दाखवा.
हे बाई.
हे बघा.
हे बाई.
कस कट करा. Right, okay. आणि कट हे वन याच्यामध्ये झालं पाहिजे, स्नॅपमध्ये. हां, राईट राईट.
बरोबर.
हो, ठीक आहे.
नाही, गळ फांदावच ओळखीन ती. तवच लगेच तवच समजत ती.
ओके.